नमस्कार, मी प्रदीप जोशी, ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या चॅनेलवर मी आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आज मी तुमच्याकडे साहित्य संमेलनाविषयी माझी भूमिका मांडणार आहे. 98वे साहित्य संमेलन नवी दिल्ली येथे 21 ते 23 फेब्रुवारी दरम्यान संपन्न होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज नगरीत कटोरा, लाल कटोरा स्टेडियम येथे संमेलनाचे आयोजन केले आहे. या संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर असून स्वागताध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार आहेत. तुम्हाला माहिती आहे की पूर्वीच्या काळी करमणुकीची साधनं फार कमी होती. गावात फिरत्या टुरिंग टॉकीज यायच्या, तमाशे यायचे, कलापथक यायचं आणि हीच प्रामुख्याने करमणुकीची साधने असायची. काळाच्या ओघात फिरत्या टुरिंग टॉकीज बंद झाल्या, चित्रपटगृहे बंद झाली, तमाशाचा बाज बदलला, लोकांना करमणुकीची साधनं मिळेनाशी झाली, त्याची कमतरता जाणवू लागली आणि त्यामुळं समाजाने करमणूक या दृष्टिकोनातून काही घटकाकडे पाहायला सुरुवात केली. मग त्यामध्ये पुस्तकांचे वाचन करणे, पुस्तकांचे लेखन करणे, साहित्य संमेलन पाहायला जाणे, अशा विविध गोष्टी लोक आत्मसात करू लागले. साहित्य संमेलनाचं स्वरूप हे पूर्वी फार तोकड्या स्वरूपाचं होतं. मोठ्या शहरातच संमेलनं व्हायची आणि तिथं जाणं हे खेडेगावातील लोकांना शक्य नसायचं. अशा वेळेला ग्रामीण भागात साहित्य संमेलने झाली पाहिजेत असा एक सूर साहित्यिकातून उमटू लागला आणि त्याला चालना देखील मिळाली. काही प्रायोजक तयार झाले. गावोगावी साहित्य संमेलने भरू लागली. कोणी आपल्या मुलीच्या नावाने, कोणी मित्राच्या नावाने, कोणी सहकार्याच्या नावाने साहित्य संमेलने भरवू लागली. वाढदिवस हा एक त्यातला प्रमुख घटक ठरला. असं असलं तरी ग्रामीण भागातील साहित्याला, संमेलनाला मर्यादा होत्या. ही संमेलनं फार थोड्या वेळापुरती आयोजित केली जायची. मला आठवते की पूर्वीच्या काळी संमेलनाचं एकच सत्र असायचं आणि त्याला लोकांची भरपूर गर्दी असायची. कालांतराने संमेलनाची सत्र विभागली गेली. सकाळ सत्र, मुख्य सत्र, दुपार सत्र, कथानकाचं रात्रीचे सत्र अशी त्याची विभागणी करण्यात आली. असं जरी असलं तरी संमेलनामध्ये तोच तोपणा जाणवू लागला. तेच कवी, त्याच कविता, तेच लेखक, तेच कथानक, तेच कथाकार असे एकूण स्वरूप होतं. मात्र साहित्याची चळवळ जशी वाढू लागली तसे व्यापक स्वरूप धारण केले. बहुतांश साहित्य संमेलनाला पत्रकार या नात्याने मी उपस्थिती लावलेली आहे. माझ्या निदर्शनास ज्या काही बाबी आल्या त्या मी परखडपणे मांडलेल्या आहेत. एकतर साहित्य संमेलनात काही साहित्यिक केवळ मिरवण्यासाठी येत असतात. साहित्याचा त्यांचा फारसा संबंध नसतो. पण एक व्यासपीठ आपल्याला मिळते ना, चला जाऊया असं म्हणून संमेलनाला आलेले असतात. काही जण हे साहित्याचा आस्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी आलेले असतात. काही जण आपल्यामध्ये साहित्याची जी कला आहे ती दाखवण्यासाठी या ठिकाणी आलेले असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. अध्यक्ष भाषण हे खरोखरी विचारपूर्ण असतं. ऐकत बसावं असं वाटतं, कारण त्याला विविध कंगोरे असतात.
विविध कल्पना मांडलेल्या असतात, त्या राबवाव्यात अशी त्या साहित्यिकांची कल्पना असते. मात्र त्यांच्या भाषणातील सगळेच मुद्दे हे काही आत्मसात करता येतील असं नाही, पण काही मुद्द्यावर मात्र जरूर विचार होतो आणि त्यामुळंच आजकालची साहित्य संमेलनं त्याचं स्वरूप हे बदलत चाललेलं आहे. साहित्य संमेलनाकडं सामान्य माणूस हा केवळ करमणूक, मनोरंजन या दृष्टिकोनातून मुळीच बघत नाही. त्याला साहित्य संमेलनातून काहीतरी घ्यायचं असतं. नेमके कोणते प्रवाह साहित्यात आलेले आहेत हे त्याला जाणून घ्यायचे असतात आणि म्हणून तो साहित्य संमेलनासाठी येतो. बऱ्याच वेळा त्याला साहित्यरूपी खाद्य भरपूर मिळतं, काही वेळेला त्याची निराशा देखील होती, पण चालायचं. शेवटी कार्यक्रम म्हटला की त्यात जमेची बाजू असणार आणि काही खर्चाची बाजू असणार, पण आपण त्याचा फारसा विचार न करता साहित्य संमेलनाला चालना देणं, संमेलनाला उपस्थिती लावणं हे सामान्य माणूस म्हणून आपलं कर्तव्य आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साहित्य संमेलनात राजकारणी लोक असू नयेत असा एक सूर साहित्य संमेलनापूर्वी किंवा साहित्य संमेलनाचं सूप फरफडल्यानंतर ऐकायला मिळतो. मी तर असं म्हणेन, राजकारणी लोकांनी जरूर साहित्यिकात मिसळावं, साहित्य संमेलनात उपस्थिती लावावी. राजकारण आणि साहित्य हे जरी वेगळं असलं तरी शेवटी माणूस म्हणून दोघांनाही त्याची गरज आहे. राजकीय स्तरावर साहित्यिक मंडळी जातात, मग साहित्यिक स्तरावर राजकीय मंडळी का येऊ नये? त्यांना कशासाठी प्रतिबंध करायचा? हां, एक गोष्ट नक्की की आपण कोणत्या व्यासपीठावर आहोत याचं तारतम्य ठेवून आपण तिथे आपलं वक्तव्य करावं. एवढं एक गोष्ट अंगीकारली की मग कुठलंही संमेलन हे यशस्वी झालं म्हणून समजा. साहित्यिकांनी राजकारणी लोकांचं लांगुलचालन करता कामा नये. हे जरी खरं असलं तरी साहित्य संमेलन भरवणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे.
अहो, एक तासाचं संमेलन घेतलं तर तो खर्च जुळवता जुळवता नाकीनऊ येतं. मग हे तर 3 दिवसाचं संमेलन आहे आणि आपण सुविधेपेक्षा त्रुटी काय आहेत याकडे जास्त लक्ष देत असतो. असं घडता कामा नये. एक पत्रकार या नात्यानं मला असं वाटतं की आजच्या काळात साहित्यिक चळवळ ही जरूर वाढली पाहिजे. साहित्यिकांनी समाजात मिसळलं पाहिजे. समाजानं साहित्य वाचलं पाहिजे. आज पुस्तक खरेदी करून वाचणाऱ्यांची संख्या हाताच्या बोटावर मोजण्याइतपत आहे. वाचनालयं ओस पडत चाललेली आहेत, कोणी फिरकत देखील नाही तिकडं. अशा स्थितीमध्ये साहित्य निर्माण करणं, त्याचा दर्जा राखणं ही गोष्ट खरोखरी अवघड आहे. मी सुद्धा लेखन करतो. माझीसुद्धा 10-12 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. पण माझी देखील हीच खंत आहे की सामान्य माणूस किमान काय लिहिले त्या पुस्तकात एवढं वाचण्याची सुद्धा तसदी या ठिकाणी घेत नाही. TV पुढं, मोबाईल पुढं आपण दिवसभर बसू, पण एखादं पुस्तक घेऊन ते वाचून त्यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त करायला कधीही पुढे येणार नाही. समाजाची ही जी स्थिती आहे ना, ती सुधारली पाहिजे. अन्यथा साहित्याला पुढचे दिवस खूप कठीण आहेत. ही धोक्याची घंटा आहे. एका बाजूला साहित्यिक वाढत आहेत, साहित्य लिहिणारी माणसं वाढत आहेत, त्या तुलनेत वाचणारी आणि त्यावर प्रतिक्रिया देणारी माणसं मात्र कमी होत आहेत. असं होता कामा नये. आपला देश हा विविधतेचा आहे. त्यामध्ये इंग्रजी साहित्य असू द्यात, हिंदी असू द्यात, मराठी असू द्यात, कोकणी असू द्यात, कुठल्याही भाषेतलं साहित्य असलं तरी आपण त्याला पाठबळ देणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे, असं मला या निमित्तानं आपणाला सांगायचं आहे. आपण माझे विचार ऐकून घेतलेत त्याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे. आपणास जर माझे विचार पटले असतील, आवडले असतील तर माझं चॅनेल त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मी आपल्या प्रतीक्षेत आहे. धन्यवाद.